मकरंद जाधव पाटील आबा आपला सन्मान होतोय. मी विनंती करणार आहे, आपण आपला सन्मान स्वीकारा.
समतोल विकास आणि प्रागतिक विचारसरणीचे पुरस्कर्ते नामदार श्री मकरंदजी पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य. असामान्य कार्यकर्तृत्वानं घडलेलं तेजोमय व्यक्तिमत्व आणि या भूमीचे लोकमान्य लोकप्रतिनिधी नामदार श्री मकरंदजी पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत वैभव कांबळे आणि तानाजी नेवसे, सदस्य उत्सव समिती नायगाव यांच्या हस्ते.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माढ्याचे माजी खासदार आदरणीय रणजित सिंह हिंदूराव नाईक निंबाळकर आपला सन्मान होतोय. आपणास माझी विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारा. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अतुलजी भोसले आपण या ठिकाणी उपस्थित, आपला सन्मान होतोय. आपणास माझी विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारा. कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार आदरणीय मनोज दादा घोरपडे आपण उपस्थित, आपला सन्मान, आपण आपला सन्मान स्वीकारा. फलटण कोरेगावचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिन पाटील आपण उपस्थित, आपला सन्मान होतोय, आपण आपला सन्मान स्वीकारा.
मान्यवर डॉक्टर अतुल बाबा भोसले, विधिमंडळ सदस्य कराड उत्तर, माननीय आमदार श्री सचिनजी पाटील, विधानसभा सदस्य फलटण कोरेगाव, माननीय मान्यवर लोकसेवा आणि समृद्ध सहकार्याचा वारसा, कृतार्थ जनसेवेचा मान्यवर श्री धैर्यशील दादा कदम, अध्यक्ष सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी यांचं सहर्ष स्वागत.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी आमदार आदरणीय मदन दादा भोसले आपण या ठिकाणी उपस्थित, आपला सन्मान होतोय, आपण आपला सन्मान स्वीकारा.
स्वागत.
भारतीय जनता पार्टीच्या महिला नेत्या आदरणीय प्रियाताई शिंदे आपण उपस्थित, आपलाही सन्मान होतोय, आपण आपला सन्मान स्वीकारा.
मान्यवर श्रीयुत मदन दादा भोसले, माजी आमदार, विधिमंडळ सदस्य वाई खंडाळा यांचं या आनंद मंगल कार्यक्रमात आम्ही हार्दिक स्वागत करतो. स्वागताची विनंती सदस्या सौ सागर सौ रेश्मा सागर कानडे यांना.
व्यासपीठावरील सर्वांचा सन्मान झाला असं घोषित करून एकदा आपण जोरदार टाळी वाजवूया या सन्मानासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्यवर मंडळींचे सन्मान झाले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गावच्या प्रथम नागरिक महिला सरपंच आदरणीय स्वातीताई जमदाडे यांना विनंती करतो की आपण स्वागत आणि प्रास्ताविक करावं. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
मान्यवर जिल्हाधिकारी श्री संतोषजी पाटील, जिल्हा दंडाधिकारी याशनी नागराजन, प्रस्तावनेसाठी सौभाग्यवती स्वाती आदेश जमदाडे, सरपंच, ग्रामपंचायत नायगाव.
करू. प्रथम प्रथमतः सर्वांना नमस्कार. आज नायगावच्या या चेतना ऊर्जाभूमीमध्ये सामाजिक शैक्षणिक क्रांतीच्या प्रणेत्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले व महात्मा फुले या राष्ट्रमाता आणि राष्ट्रपित्याला वंदन करण्यासाठी आलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माता पिता, सावित्रीच्या लेकी, फुले प्रेमी, विद्यार्थी आणि पत्रकार, आपणा सर्वांचे प्रथमतः नायगावची प्रथम नागरिक सरपंच या नात्याने अंतःकरणपूर्वक स्वागत करते आणि नूतन वर्ष दोन हजार पंचवीस साठी आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा. खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजते, कारण माझा जन्म इथला, माझं शिक्षण इथं झालं, सासर माहेर हेच. आज या गावची सरपंच म्हणून मोठ्या धाडसाने आपल्या पुढे विचार मांडते, याचं सारं श्रेय माझ्या ज्ञानज्योतीला जातं. आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस सावित्रीमाईची जयंती. आजचा दिवस बालिका दिन म्हणून सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तेव्हा आजच्या सावित्रीमाईच्या जयंती समारंभाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे लाड महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांची मी मनोभावे स्वागत करते. आदरणीय फडणवीस साहेब तथा आम्हा सर्वांचे लाडके बंधू देवाभाऊ, आजपर्यंत इथं अनेक मुख्यमंत्री महोदय येऊन गेले, अनेकांनी घोषणा केल्या, पण म्हणावा असा नायगावकरांचा सर्वांगीण विकास अद्यापही झाला नाही. देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्ही आपणास एक कर्तबगार, धडाकेबाज, डॅशिंग मुख्यमंत्री म्हणून ओळखतोय. सावित्रीमाईच्या जयंतीनिमित्त सावित्रीची लाडकी लेक, आपली लाडकी बहीण आपल्याकडे मोठ्या अपेक्षेने पाहते. एक नायगावला ब वर्ग पर्यटन स्थळ व अपेक्षित निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती. नायगावला स्वतःला बसण्यासाठी ग्रामपंचायत नाही, त्यासाठी नव्वद लाखाची मागणी केली. त्याबरोबरच गावातील अंतर्गत रस्त्यासाठी एक कोटीचा प्रस्तावही पाठविला. नायगाव हे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचे गाव. शेतामधून काढलेला भाजीपाला बाजारपेठेत नेण्यासाठी आवश्यक असणारा नायगाव ते चाहूर वस्ती रस्त्यासाठी एक कोटी ऐंशी लाख रुपये निधीचा प्रस्ताव पाठवला आहे, तो मंजूर व्हावा. तीन, महाज्योती मार्फत अनेक विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत धाडसी निर्णय घ्याल. चार, आमच्या ग्रामस्थांना चोवीस तास मुबलक शुद्ध पाणी पिण्यासाठी उपलब्ध व्हावे, आपल्या स्तरावर प्रयत्न करावे. महाराष्ट्रातील खंडाळा तालुक्यामध्ये नंबर तीन ची एम I D C आहे. येथे स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळावा, त्यांना रोजीरोटीचे साधन उपलब्ध व्हावे यासाठी आपण प्रयत्न करून आमचे आसरू पुसाल ही खात्री आहे. आदर आदरणीय जयाभाऊंनी गेल्या वर्षी सावित्रीमाई फुले यांच्या विकास आराखड्यासाठी शंभर कोटी रुपयांपर्यंत मागणी केली होती, त्याची अंमलबजावणी व्हावी ही विनंती. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही महिलांसाठी कौशल्य विकास विद्यापीठाची मागणी करत आहोत, त्याची पूर्तता लवकरात लवकर व्हावी यासाठी मी विनंती करते. जास्त काही बोलत नाही. आपण सर्वजण या कार्यक्रम प्रसंगी नायगावला आलात त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री.
धन्यवाद सरपंच मॅडम, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. सीएम साहेब, व्यासपीठावरील सर्वांचे सन्मान झाले, पण या मातीचा, या भूमीचा विकास व्हावा ही संकल्पना ज्यांनी मांडली आपल्या समोर आणि ज्यांचा सन्मान नायगावकरांनी तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं आयोजित केला, मी विनंती करणारा या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार भगवानराव गोरेभाऊ नायगावकरांच्या वतीनं आपला सन्मान, तो सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारावा. या राज्याचे ग्रामविकास मंत्री, एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे या कार्यक्रमाचे.
श्रीयुत अविनाशजी वाडकर, अध्यक्ष, श्री भैरवनाथ शिक्षण संस्था नायगाव, क्रांतिबा ज्योतिबा आणि ज्ञानज्योती सावित्री यांची प्रसन्न प्रतिमा देऊन नामदार जयकुमार गोरे यांचं स्वागत.
प्रस्तावनेत नायगाव गावातील विविध विकास कामांचा उल्लेख झाला. विकास कामांची उभारणी चित्रफितीद्वारे आम्ही अनुभवणार आहोत. विकास कामांचंही उद्घाटन आणि भूमिपूजनही करणार आहोत. आपण अनुभव घेऊया नायगाव येथील विविध विकास कामांची प्रगती दर्शवणारी चित्रफीत. पुण्यभू नायगावची विकास कहाणी टिपलेली आहे, अखंडपणे सांगितलेली आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जिल्हा परिषद शाळा नायगाव.
ओम मंगलम भूमी मंगलम भूमिपूजन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नायगाव या अर्वाचीन इतिहासातील पावनभूमीतील एकोणीसशे वीस मध्ये स्थापन झालेल्या विद्या मंदिराच्या इमारतीचं नूतनीकरण एक कोटी चोपन्न लाख रुपये इतका निधी त्यासाठी मंजूर.
ट्रॅक नको,
ही शाळा लवकरच संकुल म्हणून आकारास येईल.
ट्रॅक बंद कर,
सहा सुसज्ज वर्गखोल्या, प्रयोगशाळा, उच्च तंत्रज्ञान आधारित संगणक कक्ष.
ट्रॅक बंद करा, म्युझिक बंद कर.
शासकीय प्रतीक्षालयानंतर वॉटर एटीएम जलजीवन मिशन अंतर्गत वॉटर एटीएमचं उद्घाटन आणि त्यापुढं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले चित्रकला स्पर्धा व या स्पर्धांचं बक्षीस वितरण मान्यवरांनी आपल्या शुभ हस्ते करावं अशी विनंती. कुमारी सृष्टी धुमाळ, समीक्षा चौरे, राजनंदिनी घोरपडे, आसावरी आरुडे, निधी रांजणे आणि स्वरा पाटणे या सातारा जिल्ह्यातील अलगुडेवाडी, अहिरे, आसणी, मेढा, महू आणि निंभोरे येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींना आम्ही सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवित करीत आहोत.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले चित्रकला स्पर्धा व बक्षीस वितरण सोहळ्याच्या निमित्तानं सर्व विजेत्यांचा सन्मान या ठिकाणी मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते आपण या ठिकाणी करतो.
दरवर्षी
तो सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारावा. त्याचबरोबर शिक्षणाची पूर्ण संधी उपक्रमातील यशस्वी महिलांचा सन्मान आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय.
शिक्षणाची पुनर्संधी, थांबलेलं जगणं वाहतं करणं, शिक्षण पुन्हा सुरू करणं, यामध्ये शिक्षणाची पुनर्संधी उपक्रमांतर्गत मंजुश्री किसनराव राऊत, सोनाली गरड, स्मिता कोंडीबा हळदे, प्रेमा हनुमंत धुमाळ आणि जयश्री साहेबराव साळुंखे यांनी दहावी शालांत परीक्षा उत्तीर्ण होऊन शिक्षणाची पुनर्संधी घेतली. सावित्रीमाईंना आगळं अभिवादन दिलं. अभिवादनाचं अर्घ्य आणि शिक्षणाची पुनर्संधी या भगिनींना सोनाली गरड, मंजुश्री राऊत, स्मिता हळदे, प्रेमा धुमाळ आणि जयश्री साळुंखे.
या सन्मानासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. या सर्व विजेत्यांचं, आमच्या महिला भगिनींचं मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलतात या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आणि या वाई खंडाळ्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय मकरंद आबा पाटील बोलतात. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज एकशे चौऱ्याण्णव जयंती आणि या जयंतीचा औचित्य साधून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब, ज्येष्ठ नेते आणि आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय पंकजाताई, आदरणीय सावे साहेब, आदरणीय शंभूराज देसाई साहेब, आदरणीय शिवेंद्र बाबा, आदरणीय जयकुमार गोरे साहेब, मंचकावरचे सॉरी महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री महोदया आदितीताई, त्याचबरोबर मंचकावरचे सर्व विद्यमान आमदार, विद्यमान आजी माजी खासदार, मंचकावर उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर या गावच्या प्रथम नागरिक नेवसेताई सॉरी जमदाडेताई, त्याचबरोबर सर्व एवढ्या मोठ्या संख्येनं आज क्रांतीज्योती सावित्रीबाईंना विनम्र अभिवादन करण्याकरता उपस्थित असणारे तमाम महाराष्ट्रामधील आपण सर्व मान्यवर वडीलधारी माता भगिनी, पत्रकार बंधू आणि माझ्या तरुण आणि बाल सहकार्य मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची एकशे चौऱ्याण्णवी जयंती अतिशय उत्साहाच्या आणि मंगलमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. मी प्रथमतः माझ्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. खरं तर मला नेहमी अभिमान वाटतो की ज्या मातीमध्ये, ज्या गावामध्ये क्रांती ज्योतींचा जन्म झाला ते गाव, ज्या मतदारसंघाचं मला प्रतिनिधित्व करण्याची संधी तुम्ही लोकांनी दिली, या मतदारसंघामध्ये हे गाव येतं, त्या अर्थानं मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. खरं तर साहेब, गेले कित्येक वर्ष नायगावच्या कार्यक्रमाला आम्ही या परिसरातील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रामधले कार्यकर्ते अभिवादन करण्याकरता येत असतो आणि नेहमी बहुतेक राज्याचे प्रमुख हे या कार्यक्रमाला आवर्जून उभे त्या ठिकाणी आवर्जून येत असतात. आज आपण या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आणि सर्व मंत्री महोदयांचे आणि मान्यवरांचे मतदारसंघाच्या वतीनं, या गावाच्या वतीनं आपलं सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खरं तर वेळ खूप कमी आहे, मी काही वेळ घेणार नाही, परंतु क्रांतीज्योतींनी आणि महात्मा फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिल्या शाळेची स्थापना केली मुलींच्या. आणि खऱ्या अर्थानं जो पीडित अंधकारलेला समाज होता, जो वर्षानुवर्ष हा त्या ठिकाणी प्रगतीच्या दिशेपासून दूर होता. त्या समाजाला खऱ्या अर्थानं अंधकारणातून अंधश्रद्धेमधून त्या ठिकाणी लोकांमध्ये आणण्याचं काम हे त्या काळी या फुले दाम्पत्यानं निश्चितपणानं केलं. आणि एक समाजाला त्या काळी म्हणजे एकशे अठ्ठ्या चौऱ्याण्णव वर्षापूर्वी खऱ्या अर्थानं समाजाला एक दिशा देण्याचं काम या फुले दाम्पत्यानं त्या काळी केलं. आज आपण बघतोय, आज महिला पुरुषांच्या बरोबरीनं म्हणण्यापेक्षा पुरुषांच्या पुढं एक पाऊल त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करताना आपण बघतोय. त्यामुळे निश्चितपणानं याचं सगळं श्रेय हे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना आपल्याला सगळ्यांना द्यावं लागेल. आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतायत. आजही महिलांची उपस्थिती बघा, कुठेही कार्यक्रमाला गेलो तर पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असती आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या भगिनी त्या ठिकाणी काम करताना अगदी आमच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आमच्या पंकजा ताई असतील, आमच्या आदिती ताई, की ज्यांनी लाडक्या बहिणीसारखी योजना की जी महिलांमध्ये एवढी प्रचंड लोकप्रिय झाली, ती योजना सुद्धा आमच्याच एका बहिणीने तुमच्या या राज्यातल्या भगिनींकरता मी तुमच्या माझ्या वतीनं मनपूर्वक त्यांच्या पवित्र स्मृतीस पुन्हा पुन्हा एकदा विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आणि साहेब की आजपर्यंत भुजबळ साहेब असतील आणि आपल्या राज्यातील बरेच नेते मंडळींनी सातत्यानं नायगावच्या विकासाकरता त्या ठिकाणी लक्ष दिलेलं आहे. आपण सुद्धा निश्चितपणानं एक कर्तबगार लोकप्रतिनिधी, कर्तबगार मुख्यमंत्री म्हणून सगळं राज्य तुमच्याकडं त्या ठिकाणी अतिशय आशेनं बघतंय. त्यामुळं एक जो आराखडा जो ज्याचं प्रेझेंटेशन झालं तो आराखडा साधारण शंभर एक कोटी रुपयाच्या आसपासचा असेल. निश्चितपणानं तो आराखडा, त्या आराखड्याला आपण लवकरात लवकर मान्यता द्यावी आणि हे जे क्रांती ज्योतींचं जन्मगाव आहे हे एक शैक्षणिक त्या ठिकाणी आणि सांस्कृतिक एक हब व्हावं अशा पद्धतीची लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी मागणी करतो. अधिकचा वेळ घेत नाही, आपल्याला खूप वेळ बोलायचंय, त्यामुळे पुन्हा एकदा क्रांती ज्योतींच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद आबा, आपण या ठिकाणी बोलला.
आणि यानंतर तो मामा सर्वांशी बोलताय. राजकीय पटलावरती पहिलं पाऊल महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंचा फुलेंचा आशीर्वाद घेऊन नायगावच्या मातीतून त्यांनी केला आणि सातत्यानं वीस वर्ष आमदार म्हणून आणि आता फडणवीस साहेब तुमच्या आशीर्वादानं ग्राम विकास मंत्री म्हणून काम पाहणारे या राज्याचे ग्राम विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ बोलतायत. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
हे खाली बस. सावित्री आईंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या त्या पवित्र भूमीमध्ये सावित्री आईंची एकशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी होत असताना आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्री आईंचा विचार जपला आणि त्या विचाराला ताकद देण्याचं काम या राज्यामध्ये केलं, त्या राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी मनापासून साहेब या सावित्रीच्या ठिकाणी स्वागत करतो. यासोबत या ठिकाणी स्टेजवर मंचकावर उपस्थित असलेले या राज्याचे विधान परिषदेचे सभापती सन्माननीय रामजी शिंदे शिंदे साहेब, या जिल्ह्याला सभापती पदाचा सवय आहे, तुम्ही पण या ठिकाणी सभापती म्हणून आलेला आहात. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय नेते छगनरावजी भुजबळ साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आदरणीय पंकजाताई, आता या आदरणीय सावे साहेब, आदरणीय आदितीताई तटकरे, आमच्या जिल्ह्यामध्ये तर साहेब आपण एवढं सगळं दिलंय, मंत्रिमंडळामध्ये चार मंत्री आमच्या जिल्ह्यातनं दिलेले आहेत. आदरणीय शिवेंद्र महाराज, आदरणीय शंभूराजे, आदरणीय मकरंदाबा आणि मी स्वतः, या चौघ चौघ मंत्री म्हणून.